नमस्कार मंडळी, चला तर आज मी तुमच्यासोबत खास साऊथ इंडियन स्टाईलचं, हो एकदम ऑथेंटिक साऊथ इंडियन स्टाईलचं जे सांबर असतं, जे उडपीमध्ये किंवा जेव्हा आपण बाहेर इडली डोसा सांबर या साऊथ इंडियन डिशेस खायला जातो तिथल्या सांबरची चव अप्रतिम असते. तसं सांबर घरी तयार होत नाही अशी सगळ्यांचीच बोंब असते. तर आज तुमच्यासोबत एकदम ऑथेंटिक रेसिपी शेअर करणार आहे, कारण ही रेसिपी माझी स्वतःची नाही आहे. तर सहा वर्ष लग्नानंतर जेव्हा आम्ही साऊथमध्ये होतो तेव्हा एक मस्त साऊथ इंडियन गर्ल माझी मैत्रीण झालेली होती. तिच्या आईची ही रेसिपी आहे, त्यांच्याकडेच अशा पद्धतीचं सांबर मी पहिल्यांदा खाल्लं होतं आणि त्यानंतर आजपर्यंत आजतागायत मी अशाच पद्धतीने सांबर बनवते आणि घरात सगळ्यांना खूप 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 जास्त आवडतं. आठवड्यातून किमान एकदा तरी आमच्याकडे इडली सांबारचा बेत असतो. तर आजची ही डिटेल रेसिपी आहे, अगदी शेवटपर्यंत बघा. एकदम छोट्या छोट्या टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत की ज्या उडपी स्टाईल सांबरमध्ये वापरल्या जातात किंवा साऊथ इंडियन लोकं अशाच पद्धतीचं सांबर तयार करतात. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप साऱ्या टिप्स व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. तर सगळ्यात अगोदर आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. तर बरेच जण कुकरमध्ये सगळ्या भाज्या किंवा डाळी घालतात, तसं आज आपण करणार नाही आहोत. तर ज्या पद्धतीने माझ्या मैत्रिणीची आई बनवायची तीच पद्धत तुमच्यासोबत शेअर करते. तर सगळ्यात अगोदर एक छोट्या आकाराची वाटी घेतलेली आहे, एकदम छोटी वाटी आहे, त्याने एक भरून वाटी घेतलेली आहे तुरीची डाळ आणि त्यानंतर याच्यामध्ये मी दोन चमचे घातलेले आहे उडदाची डाळ. तर उडपीमध्ये जे सिक्रेट वापरलं जातं, तुरीच्या डाळीचं फक्त सांबार बनवत नाही, थोडीशी उडदाची डाळ त्याच्यामध्ये कंपल्सरी घालतात. जर तुम्हाला थोडासा ॲसिडिटीचा त्रास असेल तर तुम्ही याच्यामध्ये मुगाची डाळ घालू शकता, पण एकदा उडदाची डाळ घालून बघा. अगदी दोन चमचे घालायची एका छोट्या वाटीला किंवा मुठभर तुरीच्या डाळीला दोन चमचे आपण इथे उडदाची डाळ घातलेली आहे. एकदा घालून बघा, नक्कीच तुम्हाला चवीमध्ये फरक जाणवेल. त्यानंतर आपण स्वच्छपैकी दोन्ही डाळी धुवून घेतलेल्या आहेत. डाळीमध्ये भरपूर असं एक ते दीड ग्लास पाणी घातलेलं आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा तेल घातलेला आहे आणि कुकरचं झाकण बंद करून आपण चार ते पाच शिट्ट्या मीडियम फ्लेमवरती काढून घेणार आहोत. जसं आपण तुरीची डाळ किंवा वरण शिजवून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. बघू शकता डाळ शिजवल्यानंतर अगदी मऊसूत इथे शिजलेली आहे. अजिबात त्याच्यामध्ये ना तुरीचे ज्या डाळीचे दाणे आहेत ते राहिले नाही पाहिजे. म्हणजे जितकी डाळ आपली मऊसूत शिजेल तितकं सांबरचं टेक्स्चर छान येतं. बऱ्याचदा काय होतं, घरी आपण सांबर तयार करतो फक्त तुरीच्या डाळीचं, तर पाणी वरती तरंगल्यासारखं होतं आणि खालच्या सगळ्या भाज्या किंवा घट्ट डाळ खाली बसते. तर उडदाची डाळ घातल्यामुळे अजिबात तसं होत नाही, एकसंध आणि मस्त दाटसर असं सांबर तयार होतं, खूप जास्त पाणी पाणी होत नाही. तर डाळ आता शिजलेली आहे, आता फोडणीची तयारी करून घेऊया. तर एक कढई गॅसवरती ठेवलेली आहे. कढईमध्ये जवळपास एक मोठा भाजीचा चमचा भरून तेल घातलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा जिरं घातलेला आहे. एक मी इथे लाल सुकी मिरची घातलेली आहे, अगदी चिमूटभर हिंग घातलेला आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. बारीक चिरून घेतला तरी चालेल, पण त्या काकू अशा घालायच्या म्हणून मी सुद्धा तसंच घातलं आहे. त्यानंतर आठ ते दहा पानं इथं कढीपत्त्याची घातलेली आहेत. त्यानंतर आपण इथे एक हिरवी मिरचीसुद्धा घालणार आहोत.
आणि ती अशा पद्धतीने दोन तुकडे करून घातलेली आहे. अर्धा लाल पिकलेला टोमॅटो घातलेला आहे, कारण सांबरचं प्रमाण खूप कमी आहे म्हणून डाळही मी कमीच घातलेली आहे. त्यासोबतच आपण याच्यामध्ये घालणार आहोत आलं आणि लसूण मी ठेचून घेतलेला आहे. आलं लसणाची पेस्ट एक ते दीड चमचा घातली तरीही काही हरकत नाही. व्यवस्थितपणे आपण कांदा टोमॅटो छान मऊसूत होईपर्यंत शिजवून घेणार आहोत. खूप जास्त ब्राऊन करायचा नाही, फक्त नॉर्मल मऊसूत शिजला पाहिजे. त्यानंतर इथे मी दोन चमचा लाल काश्मीरी मिर्च पावडर घातलेली आहे, पाव चमचा हळद घातलेली आहे आणि त्यानंतर मी इथे तीन चमचे घातलेला आहे सांबर मसाला. तर हा सांबर मसाला घरगुती आहे, घरीच तयार केलेला आहे. याची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर तीसुद्धा मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बाहेरच्या सांबरच्या मसाल्यापेक्षा अप्रतिम चवीचा घरगुती सांबर मसाला तयार होतो. त्यानंतर दोन मिनटं मसाला परतून घेतलेला आहे. यामध्ये मी इथे घातलेल्या आहे काही भाज्या. तर त्याच्यामध्ये एक शेवग्याची शेंग आहे, थोडंसं गाजर आहे आणि एक मी इथे वांगंसुद्धा घातलेलं आहे. इथे तुम्ही दुधी भोपळा वापरू शकता किंवा मग लाल भोपळा वापरू शकता. साऊथ इंडियन घालतात. आज माझ्याकडे जेवढ्या भाज्या होत्या तेवढ्या मी याच्यामध्ये घातलेल्या आहे. किंवा मग जे छोटे छोटे आकाराचे मद्रासी कांदे मिळतात ते सुद्धा ते लोक याच्यामध्ये घालतात. मला मिळाले नाही म्हणून मी बाकीच्या गाजर, शेवग्याची शेंग आणि जे वांगं आहे ते घातलेलं आहे. यामध्ये तुम्ही दुधी भोपळासुद्धा किंवा लाल भोपळासुद्धा घालू शकता. आणि दोन मिनटं भाज्या परतून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये जवळपास मी एक ते दीड वाटी पाणी घेतलेलं आहे. भाज्या बुडतील इतकं पाणी घालायचं आहे आणि पाच ते सात मिनिटांपर्यंत वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये ह्या भाज्या मस्तपैकी छान शिजवून होतात. अशा पद्धतीने खूप जास्त वेळ अजिबात लागत नाही. बघू शकता गाजरही छान शिजलेला आहे आणि एक शेवग्याची शेंगसुद्धा तुम्हाला तोडून दाखवते. जर कुकरमध्ये बऱ्याच जण काय करतात, लवकर सांबार तयार होण्यासाठी कुकरमध्ये डाळीसोबतच सगळ्या भाज्या घालतात, पण त्याने सगळ्या भाज्या अगदी मॅशी तयार होतात, खूप जास्त शिजतात आणि मग त्याची चव तशी फारशी लागत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा. तर आपल्या सगळ्या भाज्या शिजलेल्या आहेत. आता या भाजीच्या फोडणीमध्ये किंवा सांबरच्या फोडणीमध्ये आपण जी डाळ शिजवून घेतलेली आहे किंवा घोटून घेतलेली आहे ती याच्यामध्ये घालायची आहे. आणि तुम्हाला जितक्या पातळ किंवा जशा कन्सिस्टन्सीचं सांबर तयार करायचं आहे तेवढं पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. खूप जास्त पातळसर करायचं नाही, खूप जास्त दाटही नाही, सांबरचं जसं टेक्स्चर असतं त्या पद्धतीचं. त्यानंतर आपण इथे चिंचेचा कोळ घातलेला आहे, चिंच घातलेली आहे गरम पाण्यामध्ये भिजवून अर्धी वाटी चिंच घातलेली आहे. आणि त्यासोबतच मी इथे तीन ते चार छोटे छोटे आकाराचे गुळाचे खडेसुद्धा अशा पद्धतीने कुस्करून घातलेले आहे. गुळाची पावडर असेल तर दोन ते तीन चमचे घातली तरी चालते. त्यानंतर आपण इथे अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि जेवढं पातळ हवं असेल तेवढं तुम्ही याच्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे, थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने आपलं सांबर इथे तयार आहे. पण सांबर अजून जास्त चविष्ट किंवा अजून त्याची चव एन्हान्स होण्यासाठी काय करायचं, एकदम लो फ्लेम करायची, गॅसची फ्लेम लो करायची आणि सात ते आठ मिनिटांपर्यंत मस्त सांबर अशा मंद गॅसवरती आता शिजवून घ्यायचा आहे. याने काय होतं, सगळ्या भाज्यांचा किंवा सांबर मसाल्याचा, चिंच, गुळाचा, सगळ्या मसाल्यांचा किंवा सगळ्या साहित्यांचा फ्लेवर मस्तपैकी सांबारात उतरतो आणि आपलं अप्रतिम चवीचं असं घमघमाट घरात सुटला आहे. खरंच सांगते तुम्हाला, अशा पद्धतीने नक्की एकदा करून बघा.
यापेक्षा वेगळी पद्धत कधीच तुम्ही वापरणार नाही. जर तुम्ही अशा पद्धतीने सांबार एकदा करून बघितलं तर नक्की तुम्ही याच पद्धतीने प्रत्येक वेळेस सांबार बनवाल. इतक्या छान चवीचं हे सांबार तयार होतं. सात ते आठ मिनटं छान उकळवून घेतलं आहे. त्यानंतर अजून अर्धा चमचा सांबार मसाला घ्यायचा आणि तो याच्यामध्ये घालायचा आणि अजून दोन मिनटांपर्यंत उकळी आणायची. मस्तपैकी जबरदस्त अशा चवीचं उडपी स्टाईल किंवा उडपीचं जे सिक्रेट असतं त्या स्टाईलचं आपण हे सांबार तयार केलेलं आहे. ऑथेंटिक साऊथ इंडियनची जी चव असते इडली सांबाराची ती तुम्हाला इथे मिळते. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा ही सांबारची डिटेल रेसिपी एकदा फॉलो करून बघा. एकदा तुम्ही बनवता त्यापेक्षा अशा पद्धतीचे सांबार बनवून बघा आणि फरक तुम्हाला नक्कीच जाणवेल. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आजचा व्हिडिओ, आजची डिटेल रेसिपी तुम्हाला कशी वाटली. मला नक्की खात्री आहे तुम्हाला आजचा व्हिडिओ खूप खूप जास्त आवडलेला असणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि ज्या ज्या कुठल्या लोकांना, तुमच्या मित्रमैत्रिणींना साऊथ इंडियन खायला आवडतं त्यांच्यासोबत ही रेसिपी शेअर करायलासुद्धा विसरू नका. आणि जर अशाच रेसिपी तुम्हाला बघायच्या असतील तर आपल्या Chavishta Maharashtra या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरायचं नाही आहे. चला मंडळी, भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.